आणि यानंतर आम्ही तुम्हाला बीडमधल्या पुराची दाहकता दाखवणार आहोत. बीडच्या परळी तालुक्यातील पोहनेर गावाला गोदावरीच्या पाण्यानं वेढा घातल्यानं रात्रीपासून पोहनेर गावाचा संपर्क तुटलाय. आता गावामध्ये जाण्यासाठी फक्त चप्पूचाच पर्याय आहे. त्यातच गावातील गर्भवतीला प्रसूती वेदना होऊ लागल्यानं तिला या चप्पूच्या सहाय्यानं सुरक्षित बाहेर आणलं. प्रशासन नाहीतर भोईबांधवच मदतीला येत असल्याचं महिलेच्या कुटुंबियांनी सांगितलंय. या महिलेला परळीतल्या रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. महिलेच्या कुटुंबियांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
बीडच्या परळीतील पोहनेर येथे नदी गोदावरी नदीला पाणी आल्यामुळे ज्या गावातील एक गर्भवती महिला आहे तिला चप्पूद्वारे दवाखान्यात आता नेण्यात येते. संपूर्ण पोहनेर गावाला पाण्याने वेढा घातल्यामुळे गावचा संपर्क रात्रीपासून तुटलाय आणि गावातले जे भोई बंधू आहेत त्यांनी आपल्या चप्पूवर या महिलेसह त्यांच्या कुटुंबाला आताच दवाखान्यात घेऊन जातात. काय सांगाल, रात्रीपासून पोहनेरला पाण्याचा वेढा आहे.
अशा अडचणीमध्ये काहीच करता येत नव्हतं. या भोई बांधवांमुळे आमचं काम होतंय. शासनाची काहीच मदत नाही आम्हाला. पोहनेर गावात कधी भोई बांधवच येतात असं पाणी असल्यावर, आणि पूर्ण गाव ह्यांच्या ह्यांच्या जीवावरच गावामध्ये राहतं. जर हे नसते तर गावातले लोक सगळे बाहेर गेले असते कुठं तर पाणी येणारं कळताच. यांचं सहकार्य पण कधी आम्हाला प्रशासन कधीच नाही, कधी आलेलं नाही पोहनेरला.
आपण जर बघितलं तर पोहनेर या गावाला पाण्याचा वेढा हा दुसऱ्या वेळा पडलेला आहे. मात्र आता जे पाणी आलंय हे संपूर्ण गावाच्या परिसरात साधारण एक किलोमीटर पर्यंत पाणी आल्याने गावचा संपर्क तुटलेला आहे. Swanand Patil, ABP Majha, Pohner, Beed.